पंढरपूर येथे कॉरिडॉर होणार यावर आता फक्त शिक्कामोर्तब होणे बाकी आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वर्षा निवासस्थानी पंढरपूर विकास आराखड्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. पंढरपूर येथील यात्रा कालावधीत गर्दीचे विकेंद्रीकरण करणे आणि व्यवस्थापन करणे अत्यंत जिकरीचे होते. याकरता मंजूर विकास योजनेतील प्रदक्षिणा मार्गाकडून मंदिराकडे येणारे आणि प्रदक्षिणा मार्गाकडून नदीपात्राकडे जाणारे विकास योजनेतील रस्ते विकसित झाल्यास पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला एकेरी मार्गाचे नियोजन आणि गर्दी विकेंद्रीकरण आणि व्यवस्थापन करणे शक्य होणार आहे. त्यासाठी आज घेण्यात आली. पंढरपूर येथे वारकरी भाविकांना मूलभूत पायाभूत सुविधा देण्यासाठी तसेच पंढरपूर तीर्थक्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठीच्या आराखड्यात दर्शनरांग, मंदिर आणि मंदिराचा परिसर विकास, घाट बांधकाम, आपत्ती व्यवस्थापन या सर्व बाबींचा विचार करून परिपूर्ण आराखडा सादर करावा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. प्रस्तावित आराखडा अंतिम करताना वारकरी संप्रदाय, मंदिर समिती, नागरिक, पंढरपुरातील लोकप्रतिनिधी या सर्वांशी चर्चा करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. आराखड्यामध्ये समाविष्ट कामाबाबत एकसूत्रता आणि सुसंगतता असावी, तसेच तीर्थक्षेत्राला अनुषंगिक कामे गुणवत्तापूर्ण होण्यासाठी देशपातळीवरील वास्तुविशारद, पुरातत्वशास्त्रज्ञ, अभियंत्याच्या कल्पना स्वीकारून कामे करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुणे प्रादेशिक कार्यालयामार्फत संकल्पना स्पर्धा घेण्यात आली होती. त्यात सहभागी 3 सल्लागारांनी या बैठकीत आराखड्याचे सादरीकरण केले आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.